चला तर मग आता देवपूजा करून झालेली, स्वयंपाक वगैरे झालेले आहे, जेवणं झालेले आहेत. तर आमच्या गावात आठवडी बाजार असतो शुक्रवारचा, आज शुक्रवार आहे. तर आम्ही बाजारातून अशी ताजी ताजी झाडाची तोडलेली लिंब विकायला आली होती. तर अशी ताजी ताजी लिंब आणली मी एक किलोभर, चांगली भरपूर. तर हे लिंब एकदम झाडाचे तोडलेले ताजे आहेत, पण समजा बाजारात येईपर्यंत चार दोन ठिकाणी आदळ आपटा होतो, त्यामुळे हे थोडंसं असं हे झालेलं आहे. पण एकदम ताजी फ्रेश लिंब आहेत. तर एक किलो लिंबाला याचं लोणचं घालणार आहेत. तर लोणचं आपण कसं वेगळ्या पद्धतीचं घालणार आहेत, अशा फोडी करून घालतोत ना, तर नाही, आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीचं लोणचं घालणार आहे. तर सुरुवातीला हे लिंब अगोदर धुवून घ्यायचे. तर पहा लिंब धुवून झालेले आहेत, चांगले कोरडे केलेले, स्वच्छ असे चांगले सुकलेले आहेत, बिलकुल ओले नाहीत. आता हे लिंब याच्या एका लिंबाच्या आठ आठ फोडी करून घ्यायच्या अगोदर. तर हे पहा अशा प्रकारे लिंबाच्या फोडी, एक लिंबाच्या आठ फोडी करा, दहा करा किंवा चार करा, कशाही करा, कारण आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची, लहान मोठ्या करा. अशा पद्धतीने फोडी करायच्या. तर पहा अशा प्रकारे फोडी केलेले आहेत. तर आपल्याला लिंबाच्या फोडी करून लोणचं करायचं असेल तर आपल्याला हे बी बी काढायची काही गरज नाही आहे, पण आपल्याला काय करायचं आहे, वेगळ्या पद्धतीचं लोणचं करायचं आहे. आता ह्या जे फोडी आहेत ना, तर यातलं पहा पूर्ण असं बी काढून घ्यायचं, एक पण बी मध्ये ठेवायचा नाही. हे पहा असं याचे सगळे बी फोडीतले काढून घ्यायचे. हे पहा अशा पद्धतीनं पूर्ण फोडीतले बी काढून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीनं. पहा हे अशा प्रकारे हे पहा पूर्ण बी असे फोडीतले काढलेले आहेत. बी काढायचं कारण म्हणजे कारण आपल्याला याची पेस्ट करायची, तर बी पा काढायचं कारण म्हणजे बी साईज जर आपण मिक्सरच्या भांड्यातून काढलं ना तर बियाणं काय होतं, मिक्सरच्या पात्या खराब होतात, त्यामुळं हे बी काढायचे. आणि आपण अशाच फोडीचं जर लोणचं घातलं ना तर आपण काय करतो, हा मधला मधला गाभा खाण्यात येतो ना, आपण हे मागचं साल्टं कधी खातो नाही, कोणी फेकून देतं, म्हणजे अर्धं लोणचं वाया जातं ना. तर आपण काय करणार, याची पेस्ट करून लोणचं करणार आहोत, कारण ह्याचं बिलकुल कुठलाच भाग वाया जात नाही. आणि आता हे जे काढलेले बी आहेत ना, तर हे आपल्या माती भरायचे कुंड्यात आणि कुंड्यात हे बी चार चार बी टाकायचे, तर याची रोपं तयार होतात. हे बी वाळू द्यायची ही काय गरज नाही, अशीच ओले बी कुंड्यात टाकायचे. कारण मी मागं याचे रोपं तयार केले ते आणि शेतात नेऊन लावले होते, तर आता खूप मोठमोठे झाडं झालेले आहेत लिंबाचे. तर आता हे काय करायचं, कुंड्यामध्ये बी लावायचे, हे पण वाया जात नाही, याची मस्त रोपं तयार होतात. तर आता हे चला, तर आता हे पूर्ण बी काढलेले आहेत, आता हे मिक्सरमधून याची पेस्ट करून घेऊ.
तर पहा, हे अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यातून काढायचं. हे मी छोटं भांडं घेतलेलं, ह्यात लवकर बारीक होते, मोठ्या भांड्यात बारीक होत नाही. तर हे पहा, असं काढायचं. जास्त बारीक नाही, मोठं नाही, असं थोडं भरभर काल चालतंय. हे पहा, होता होईल थोडं बारीक हा पाहिजे. अशा पद्धतीनं काढायचं. हे अशा पद्धतीनं पूर्ण पेस्ट करून घ्यायची या लिंबाच्या फोडीची. तर पहा, काढताना असं एक दोन दोनदा उघडून बघायचं, बारीक व्हायले नाही, असं थोडंसं चमच्यानं हलवायचं. आणि तुम्ही हे लिंबाच्या फोडी, तुम्हाला एक जास्त आंबट नको असेल तर याचा तुम्ही फोडी पिळून याचा रस काढून नंतर त्या फोडीची पेस्ट करून पण पेस्ट पेस्ट करायची. त्या फोडी पिळून त्याचा रस बाजूला काढून पण लोणचं करू शकता. पण आम्ही नाही काढल्या फोडी पिळून, आम्ही तसंच हे केल्या. तुम्हाला जास्त आंबट वाटत असलं तर तुम्ही ह्या फोडी पिळून मिक्सरमधून काढू शकता. तर पहा, हे काढणं झालं. थोडंसं मी भरड भरड काढले, जास्त बारीक पेस्ट पण नाही काढली आणि मोठी मोठी पण नाही काढली, ह्या पाशी काढलेली. चला तर मग आता याला काय काय साहित्य लागते, आपण या लिंबाच्या पेस्टचं जे लोणचं बनवलं ना त्याला काय काय साहित्य लागतंय ते बघू. तर पहा, हे भरपूर एक किलो लिंबा लिंबाची पेस्ट आहे, पूर्ण सालसहित आपण याची पेस्ट केलेली आहे. तर याच्यासाठी काय काय लागतंय ते बघू. हे पहा, चांगले पोहे खायचे दोन तीन चमचे धना घे धने घेतलेले आहेत, पुन्हा वीस ते पंचवीस लवंगा घेतलेले आहेत हे पहा, आणि वीस पंचवीस मिरे घेतलेले आहेत. पुन्हा थोडं पोहे खायचे एक दोन चमचे जिरं घेतलेले आणि चांगले पोहे खायचे तीन ते चार चमचे हळद घेतलेले, गावरान हळद आहे घरची दळलेली, आणि एक अर्धा चमचा छोटा हिंग घेतलेले आणि एक वाटीचा अंदाज मोहरी घेतलेले. तुम्ही विकतची मोहरीची डाळ पण टाकू शकता. आणि दहा ते बारा लाल मिरची घेतलेली वाळलेली आणि चवीनुसार थोडं मीठ घालायचं. आणि आपल्याला गोड, आंबट, तिखट असं तिन्ही चवीचं लोणचं बनवायचं तर त्यासाठी एक किलो लिंबाचं लोणचं असेल पेस्ट तर त्याला भरपूर एक ग्लास साखर लागते. हे प्रमाणाचं एक ग्लास साखर. पहा, जिरे, लवंग, मिरे सगळं गरम करून थंड झालं. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून असं भरड भरड केलेले. याच्यात आता हे जे हळद आहे ना, तर हे हळद याच्यातच घालायची.
एक पोहे खायचे समजा तीन चमचे हळद घालायची, भरपूर तीन चमचे पोहे खायचे. पहा ते धने लवंग मिरे छानपैकी असे याचा भरड भरड मस्तपैकी झालेले. हे पहा दहा बारा मिरच्या घेतल्या तर ह्या पण अशा कढईमध्ये भाजल्या, चांगल्या गरम केल्यात, ह्या थंड झालेत. आता ह्या पण मिक्सरमधून याची पण पावडर तयार करायची. तर पहा हे दहा बारा मिरच्या आपण काढलेल्या आहेत. हे पहा हे पण बारीक झालेले आहेत. तर पहा हे सगळं मिक्स भाजून याची पावडर तयार केलेली. हे दहा बारा मिरची होती, हे पण बारीक करून घेतलेली. आणि आता हे छोटी एक वाटी मीठ घेतलेले. आता हे हिंग, चला आता आता मिक्स करायचं. याला फोडणी वगैरे द्यायची काही आवश्यकता नाही. हळद पण याच्यातच टाकलेली मिक्सरच्या भांड्यात फिरवताना. आणि आता ही साखर मिक्सरच्या भांड्यातून बारीक नाही करायची, ही अशी साखर टाकायची. चला त्याच्यात एक ग्लास साखर मिक्स करू. याचं प्रमाणच आहे एक किलो लिंबू पेस्ट असेल ना लिंबाची तर एक ग्लास साखर टाकायची. त्यानंतर हे आपण जे सगळं मोहरी लवंग मिरे हे सगळं जे सामान केलं ना बारीक, तर ते घालायचं. त्यानंतर आपण थोडंसं हिंग घेतलं ते टाकायचं. आणि त्यानंतर हे मीठ. तर हे कमी जास्त झालं तर आणखीन थोडंसं घ्यायचं, हे थोडं थोडंसं मीठ. आणि आपण जे ही चटणी ना, तर ही चटणी काय केलेली आपण मिरची भाजलेली चांगली आणि नंतर त्याची चटणी केलेली. आणि जर आपले रेडीमेड जर तिखट घरात असेल तर ते थोडंसं कढईत गरम करायचं, पण याला गरम करायची गरज नाही, आपण मिरची भाजून घेतलेली. तर चला हे घालू. तुम्ही लवंग मिरे अर्ध्या बारीक करून आणि अर्ध्या अशा अख्ख्या पण ह्यात मिक्स करू शकता, पण माझ्या मी तसेच टाकल्या, पूर्ण बारीक करूनच टाकल्या, अख्ख्या ठेवल्याच नाहीत. बघा किती साध्या आणि सोप्या पद्धतीने हे लोणचं आहे. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं.
पहा, हे पूर्ण मिक्स झालेले. आणि तुम्हाला लाल तिखट असं तेलात तळून टाकायचं असलं थंड करून तर तुम्ही तसंही टाकू शकता. तुम्हाला लवंग मिरे हे पण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी वीस पंचवीस टाकल्या, तुम्ही दहा बारा दहा बारा पण घेऊ शकता. आणि सुरुवातीला हे लोणचं आपलं फोडी करून घातलं लोणचं तरी चार आठ दिवस मुरू द्यावं लागतं, पण हे लोणचं लगेच नगदीच खायला येतं. आणि सालच असल्यामुळे थोडंसं कडसर लागलं सुरुवातीला, सालसहित आपण पेस्ट केली, पण एकदा ना छान मुरलं ना तर एकदम गोड आंबट तिखट खूप छान चवीला लागते आणि एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. मी एक किलोचं केले, पण तुम्ही नाही का सुरुवातीला एक पाच सहा लिंबाचंच लोणचं अशा प्रकारे करून पहा. खूप साधं सोप्या खेड्यातल्या पद्धतीचं आहे. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर आमची सह्याद्री या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहता याची साखर मुरली ना की खूप छान असं चवीला हे लोणचं लागतं. हे बाहेर पण काही दिवस टिकतं आणि तुम्हाला वाटलंच तर तुम्ही फ्रीजमध्ये पण याला ठेवू शकता. आणि शक्यतो काचेच्या भरणीतच भरायचे लोणचं, प्लास्टिकच्या भराय भरू नका. काचेच्या भरणीत छान टिकतं, चांगलं असतं काचेच्या भरणीतलं लोणचं. याच्यात तुम्ही रेडीमेड तिखट वापरू शकता, घरचं वापरू शकता, मिरच्या मिरची भाजून बारीक करून करू शकता. याच्यात मी माझ्या पद्धतीनं जसं करते तसं तुम्हाला मी माझी करण्याची पद्धत दाखवलेली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं कमी जास्त करू शकता. चला तर मंडळी, मग अशा पद्धतीचं लिंबाचं पेस्ट करून लोणचं जर केलं ना तर बिलकुल ह्याचं वाया जात नाही. आपण फोडीचं ते साल फेकून देतो, मधला गाभा खातो, पण हे पूर्ण खाण्यात येतं. आणि तुम्ही पण अशा पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीनं करून पहा आणि आवडल्यास आम्हा आमच्या चॅनलला आमची सह्याद्री आप या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.